नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजचा जो काय व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा त्या ठिकाणी असणार आहे, कारण आपण आज आलो थेट कांद्याच्या प्लॉटमध्ये. जर का तुमच्या शेतामध्ये सध्याच्या काळात कांदा हे जे काही पीक असेल तर त्याच्या भरघोस उत्पादनासाठी मी अतिशय महत्त्वाची माहिती त्या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती आपल्या जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, कांदा पोहोचण्यासाठी, कांदा फुगण्यासाठी भरपूर सारे शेतकरी ड्रीप नाही आहे, मग शेतकरी मित्र काय करतात की पाटपाण्यातून त्या ठिकाणी खतं त्या ठिकाणी सोडत असतात. पण आता जी नेमकी खतं कोणती सोडायची आहे किंवा कोणत्या स्टेजला सोडायची आहे किंवा योग्य खत तिथं जाणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला जो काही कांदा आहे तो जास्तीत जास्त त्या ठिकाणी फुगेल आणि त्याची त्या ठिकाणी साईज होईल. तर शेतकरी मित्रांनो, जे काही विद्राव्य खतं असतात ते आपल्या पिकाला लवकरात लवकर त्या ठिकाणी लागू झालेली त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, आता काय होतं की दाणेदार स्वरूपातली ही जी खतं आहेत ती आपल्या पिकाला त्या ठिकाणी हळूहळू किंवा स्लो पद्धतीने त्या ठिकाणी रिलीज होतात आणि त्या ठिकाणी पिकाला लागू होतात. परंतु झटपट जर तुम्हाला रिझल्ट जर पाहायचा असेल, साधारणतः पाच ते दहा दिवसामध्ये तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट जर पाहिजे असेल तर आपल्याला वापर करावा लागतो तो म्हणजे विद्राव्य खताचा, ज्याला की आपण वॉटर सोल्युबल फर्टिलायझर्स असं म्हणतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही एकंदरीत जर विचार जर केला तर आपला हा जो काही कांदा आहे तो साधारणतः आता साठ ते सत्तर दिवसात त्या ठिकाणी झालेला आहे आणि साठ ते सत्तर दिवसानंतरच हा जो काही कांदा आहे तो त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने पोहोचायला त्या ठिकाणी सुरुवात होते. तर शेतकरी मित्रांनो, साठ दिवसाच्या अगोदर फक्त जास्तीत जास्त त्या ठिकाणी पातीचा फुटवा झालेला आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो आणि त्यासोबतच जी काही कांद्याची मान असेल ती सुद्धा जाड झालेली किंवा पाती लांब झालेली आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत असेल. मग शेतकरी मित्रांनो, साठ दिवसानंतर आपल्याला नक्की कोणती खतं आणि कोणत्या टप्प्याला त्या ठिकाणी सोडणं गरजेचं आहे कांद्याला, जेणेकरून आपला कांदा जो काय तो व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी फुगला जाईल किंवा पोसला जाईल आपण असं म्हणतो. तर मित्रांनो, बऱ्यापैकी साठ ते पासष्ट दिवसाच्या आसपास ज्यावेळेस तुमचा तुमची काय कांदा आहे ती लागवड करून झालेली असेल किंवा जर काय तुम्ही कांदा पेरला असेल तर पेरलेला कांदा हा साधारणतः आपल्याला ऐंशी दिवसाच्या आसपास त्या ठिकाणी त्याची वाढ व्हायला त्या ठिकाणी सुरुवात होते, म्हणजे जो काय फुगायला सुरुवात होते. कारण शेतकरी मित्रांनो, जो काय पेरलेला कांदा असतो त्याची जी जी काय सायकल असते ती सायकल एक महिना त्या ठिकाणी उशिरा चालत असते. त्या परंतु जो काय हा लागवडीचा जो काय कांदा आहे त्याचा आपण रोप बनवतो किंवा त्याचं रोप तयार करतो आणि बऱ्यापैकी हा जो कांदा आहे तो साधारणतः एकशे वीस दिवसाच्या आसपास त्या ठिकाणी काढणीला येत असतो, एकशे दहा ते एकशे वीस दिवसाच्या आसपास त्या ठिकाणी काढणीला येत असतो. आणि जो काय पेरलेला कांदा आहे त्याला एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास दिवस त्या ठिकाणी लागत असतात, बरोबर. आता उन्हाळी कांद्याचं आणि पावसाळी कांद्याचं त्या ठिकाणी गणित हे त्या ठिकाणी वेगळं आहे, पूर्णपणे शेड्यूल त्या ठिकाणी वेगळं आहे. आता बऱ्यापैकी साठ ते पासष्ट दिवसाच्या आसपास आपल्याला प्रति एकरासाठी त्या ठिकाणी सहा ते सात किलोच्या आसपास, कमीत कमी पाच किलो किलोच्या आसपास आता झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. म्हणजे याच्यामध्ये जे काय फॉस्फरस आणि पोटॅशचं प्रमाण त्या ठिकाणी जास्त आहे, म्हणजे शेवटच्या अवस्थेमध्ये कांद्याला फॉस्फरस आणि पोटॅशचं प्रमाण त्या ठिकाणी जास्त लागत असतं. आता हे जे काय खत आहे हे आपल्याला पाटपाण्यातून त्या ठिकाणी सोडायचं आहे.
जर का ड्रीप असेल तर या ड्रीपद्वारे तुम्ही हे जे काय खत आहे झिरो बावन्न चौतीस हे खत एका एकरसाठी त्या ठिकाणी प्रति प्रति एकरसाठी तुम्ही चार किलो हे खत त्या ठिकाणी सोडू शकता. आणि कमीत कमी आपल्याला जे काय आहे हे जे काय खत आहे ते साठ ते सत्तर दिवसाच्या मध्ये सोडणे त्या ठिकाणी गरजेचं आहे. मित्रांनो, हा झाला पहिला डोस. आणि जर का आपल्याला परत एकदा जर डोस द्यायचा असेल तर साधारणतः पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसाच्या आसपास पुन्हा एकदा झिरो बावन्न चौतीसचा वापर तिथं करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आता मित्रांनो, हे जे काय खत आहे हे पाच किलो प्रति एकर त्या ठिकाणी सोडणं गरजेचं आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुमच्याकडं हे खत नसेल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे की डबल झिरो पन्नास नावाचं हे जे काय खत आहे हे सुद्धा त्या ठिकाणी प्रति एकर पाच किलो त्या ठिकाणी सोडायचं आहे. मित्रांनो, हे जे काय खत आहे याला आपण त्या ठिकाणी रिप्लेस करू शकतो ते म्हणजे पोटॅशियम सोनाईटने सुद्धा. तर पोटॅशियम सोनाईटचा सुद्धा त्या ठिकाणी चांगला रिझल्ट आहे. मित्रांनो, पाच प किलो जे काय प्रति एकरचं खत आहे किंवा हे जे काय विद्राव्य खताचे ज्या काय ग्रेड मी तुम्हाला आता सांगितलं आहे त्या तुम्ही सोडणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे काय विद्राव्य खतं तुम्हाला मी जे काय सांगितले याच्यामध्ये जास्तीत जास्त पोटॅशयुक्त अन्नद्रव्याची मात्रा असते आणि जे काय पोटॅश आहे तर ते आपल्याला कांदा पोहोचण्यासाठी त्या ठिकाणी मदत करत असतं. त्याची टिकवण क्षमता वाढवण्यासाठी किंवा कोणत्याही पिकामध्ये त्याची चकाकी वाढवण्यासाठी तिथं त्यांना ते मदत करत असतं. आणि भरपूर सारे शेतकरी आता त्या ठिकाणी त्यांना असा प्रश्न पडला असेल की जे काय विद्राव्य खतं असतात ते जर का पाटपाण्यातून जर सोडले तर कांद्याच्या टिकवण क्षमतेवरती काही फरक होतो का, किंवा ते का का ज्यावेळेस आपण ज्या कांदा चाळीमध्ये ज्यावेळेस टाकतो तर त्यावेळेस कांदा भरपूर त्याप्रमाणे सडत असतो का? तर भरपूर सारे शेतकऱ्यांना उन्हाळी कांद्याच्या बाबतीत हा पडलेला एकंदरीत प्रश्न आहे. तर शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, हे जे काही विद्राव्य खतं आहे ते तुम्ही योग्य टाईमला जर सोडली किंवा योग्य विद्राव्य खताचं प्रमाण योग्य प्रमाण जर तुम्ही राखलं तर कुठल्याही प्रकारे ते त्या ठिकाणी टिकवण टिकवण क्षमतेवरती आपला परिणाम झालेला पाहायला त्या ठिकाणी दिसत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये अजूनही कुठला जर का प्रश्न असेल तर नक्की कमेंट करून आम्हाला सांगा. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती जरूर पोहोचवा. तुम्ही अजून कुठली खतं त्या ठिकाणी कांदा फुगवण्यासाठी वापरता कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओसह एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.